हाय, हॅलो, नमस्कार. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज सुरुवात झालेली आहे, म्हटलं उघडूया कडीदार, कारण भरपूर पाऊस पडून गेला होता. बाहेरचं कधी वातावरण बघीन असं झालं होतं उठल्या उठल्याच, म्हणून उठलेले आहे लवकर, म्हणजे 7, 7:15 वाजलेले आहेत. आणि फ्रेश अशी मॉर्निंग, माझी आंघोळसुद्धा झालेली आहे. आणि इकडे झाडे वगैरे बघू शकताय, फुलं खूप आली होती, फार अशी सुंदर. जास्वंदाची डब्बल जास्वंद आला होता आज आणि जास्त आली होती ती फुलं. मिस्टर आंघोळ करायला लागले, ते आंघोळ झाल्या झाल्या काढणार म्हटलं, त्याच्या अगोदरच घेऊया म्हटलं व्हिडिओ, छान आलेत म्हणून. तर ही सुद्धा बघा किती सुंदर कलर आहे. वारं पण भरपूर सुटलं होतं, पाऊस पडून गेला होता. आणि बोळामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची फुलांची झाडं सुद्धा. इकडे मखमलीचं पण झाड एखादं आलं कसं काय आणि कधी उगवले काय कळालंच नाही. आणि हे फुलसुद्धा 2-3 फुलं आलेली आहेत बघा. ही जास्वंदाची छान मखमलीची छान सुंदर दिसत होती आज. हे कमळाचं फूल बुट्टीमध्ये लावलेलं आहे, छोटं आहे ॲक्च्युली हे, त्यामुळे हे बुट्टीमध्ये हे वेगळ्या जातीचं इथे लावले. आणि जे काय मोठ्या पाकळ्या ते गव्हांमध्ये लावलेलं आहे. आणि हे पण कधी कधी तर यायला लागले आता एका बुट्टीतलं, गव्हांमध्ये आता थोड्या वेळाने उमलेल सुद्धा. म्हटलं आता आंघोळ पण झाल्या, म्हटलं आता चहा घेऊया, दोघांच्यासाठी ठेवूया म्हटलं. सर्वात प्रथम गुड मॉर्निंग सर्वांनाच. सर्वात पहिला चहा घेऊनच सुरुवात करणार आजची. तर त्यांचीसुद्धा आंघोळ झाल्या, मिस्टरांची दोघांना ठेवणार चहा. गवती चहा घालून लागतो, तर गवती चहा तोडून आणायचंच विसरले आणि घालायचा. आता काय रागवूनच मी घेणार. आणि दोघेजण छान असा चहा पिणार. त्यांचा आहे उपवास, त्यामुळे शाबू मी भिजत व घातलेला आहे आत्ताच आंघोळ झाल्या झाल्या. आणि मी आज केस वॉश केली आहेत, म्हटलं दिवाळी झाल्यानंतर फ्रेश वाटावं म्हणून. आणि इकडे बघा करंज्या खायसाठी उघडला इतका डबा, इतका भरलेला डबा हा कधी नसतो दिवाळीत, सगळ्यांना इकडे तिकडे वाटणारच वाटण्यात आमचा सगळा डबा दिवाळीचं 5 दिवस झाले की संपून जातात सगळे डबे. पण ह्या खेपेला कसं संपणार काय संपणार म्हटलं, कुणालाच वाटलेलं नाही. तर 8:15 वाजल्यात, भांडीसुद्धा घासायची राहिलेली आहेत रात्रीची, ती घासून घेणार पहिल्यांदा आणि मग बाकीची कामं करणार. मी जे थालीपीठ परवा बनवलं होतं 3 पिठांचं, आज मी 2च पिठांचं बनवणार आहे. एक ज्वारीचं म्हणजे भाकरीचं पीठ आणि एक गव्हाचं पीठ असं भिजवायचं म्हटलं. आणि मिस्टर उपवास आहे आणि मुलं पण चपाती पण खाऊन कंटाळतात, आधीमध्ये असलं काहीतरी लागतंच त्यांना. आणि नुसतं जरी केलं ते तरी टेस्टी होतं, त्याच्यासोबत काही नसलं तरी चालतं मुलांना. म्हणून तो आणि काहीतरी मसाले भात करायचा असा प्लॅन ठरवत होते.
तर कोबीज हा 2-3 दिवस झालं पडूनच होता, कारण दिवाळीच्या वेळेला कसं फराळ खातात, कोण जेवतात जेवत नाही असं चाललं होतं, त्यामुळे कोबीज हा पडून होता. म्हणून कोबीजचे पराठे कर म्हणून मुले म्हणत होती 2 दिवसापूर्वी, म्हटलं तेच करूया. आणि त्याच्यामध्ये थोडा टोमॅटो, कांदा, कोथिंबीर असं घातलं, जेवढं जमतंय तेवढं मी घातलं. आता ही पिठंसुद्धा घातली आणि त्यामध्ये सगळ्या मी भाज्या मिक्स करून तुमच्या ज्या ज्या वेळेला त्या तुम्ही घालू शकता आणि माझ्या जो ह्या आहेत त्याच मी घालायला लागले. आणि नुसता पाण्यात भिजवायचं, काही लिंबू वगैरे मी काही आज पिळणार नाही त्यामध्ये, आणि तिखट मीठ वगैरे साधेच मसाले घालून करणार आहे. त्याची ओरिजिनल जी काय नेहमी म्हणते मी टेस्ट, ती ओरिजिनल मिळणं गरजेचं आहे. आता मी थोडंसं काय केलं, त्यामध्ये तिखट घातलेलं आहे आणि थोडा हिंग घालणार चिमूटभर, चवीनुसार मीठसुद्धा घालणार आणि जो काही गरम मसाला माझ्याकडे होता तो घातला मी आणि हा ओवा घातला, जेणेकरून पचनक्रिया छान व्हावी म्हणून. हातानंच मी असं चोळून चोळून टाकाले, दोन्ही हातानं काही चोळत बसत नाही, कधी कधी असं चिमटीतच मी हे करते आणि चोळते आणि घालते. आणि हातानं पहिल्यांदा मळून घेणार, कारण गाठी गाठी पण होऊ नयेत. आणि ह्याची चटणी मी बनवणार आहे, त्यासाठी खोबरे हे फ्रीजमध्ये ठेवलेले ते काढून ठेवलं, म्हटलं निसटलं की लगेच मला चटणी बनवता येईल. तर बॅटर बघा खूप झालेलं आहे. फ्रीजवरती मॅट बरेच वर्ष नव्हती, जसं आम्ही घेतला फ्रीज त्यानंतर काय घेतली नव्हतं. पहिल्यांदा ही फ्रीजवरची मॅट, म्हणजे फ्रीजचा कवर म्हणतात तो घेतलेला आहे. आणि वरची धूळ भरपूर पडते त्यावर. मी म्हटलं नशीब उजाडलं आमच्या फ्रीजचं, कधी नव्हते. एखाद्या नवरीला कसं घालतात ओढणी, त्या पद्धतीने ओढणी मिस्टरांनी घातल्यासारखं झालं म्हटलं. आणि ते मी स्वच्छ करून घेतलेले आहे. आधेमध्ये कसे हे थोडं थोडं क्लीन करायलाच लागते. सगळे डबे बाहेर काढून लुटून मी पुसून घेतलेलं आहे. थोडीफार साखर सांडली होती, म्हटलं तुम्ही सगळेजण झोपल्यात तेवढून घेऊया. आणि पोहे पण काढून ठेवले. थोडा माल मसाला पण मिस्टरांना आणला आहे, तो घालायचा होता. आणि हे जेवणाचं ताट माझं तयार झालं. आता मी आवरलेले आहे, मुलं पण आवरलेली आहेत आणि आम्ही चाललो आहे पिक्चर बघायला. मुलं लागली होती 2 दिवस पिक्चरला जाऊया पिक्चरला जाऊया, आणि ती दोघेच जाणार होती किंवा मित्र मित्र जाणार होती. मिस्टर म्हणाले अगं आईला पण घेऊन जावा, त्यांनी काय जास्त इंटरेस्ट नव्हता त्यांना ह्या पिक्चरमध्ये. पिक्चरचं नाव थामा असं होतं आणि तो पिक्चर 6 ते 9 होता आणि तोच बघण्यासाठी आम्ही गेलो होतो तिथे आमच्याच गावात.
आणि तिकीट काढत होतो बाल्कनीचं, काय स्टॉलचं. मुलं म्हणाली बाल्कनीचं काढूया, बाल्कनीला जाऊन बसलेलो होतो आम्ही. छान होता पिक्चर, मला पण आवडला आणि मुलांना पण आवडला. असे इंटरेस्ट युनिक काही पिक्चर असले की तर बघायची, तर रेग्युलरच जी काही थीम असते ती काय आवडत नाही. त्यामुळे युनिक युनिक जे काही नवीन माहीत असतं त्यामुळे ती सांगतात हो बघूया, त्यामुळे त्या पद्धतीनेच आम्ही पण जातो. ही तिकीटं तिघांनी आणि <clears throat> दुसरा मुलग्याला आणायला मिस्टर घरी गेले होते. आम्हाला दोघांना सोडलं पहिल्यांदा त्यांनी आणि ते घरी आणि त्याला घेऊन येतो तेवढ्यात आम्ही तिकीटं काढली बाल्कनीची 3. म्हटलं जाऊन थांबतील म्हटलं ती दोघंजणं. ह्या टॉकीपाशी आम्ही आलो होतो. तर पिक्चर बघून 6 ते 9चा घरी जाणार आणि घरी गेल्यानंतर स्वयंपाक करणार आणि झोपणार. तर चला मग आजचा व्लॉग इथेच एंड करते. Thank you so much.